हाय हॅलो नमस्कार, मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि मुली वगैरे आलेले आहेत, त्यांना खाऊ वगैरे घातलेला आहे आणि पडलेली भांडी पण घासून घेतलीत आत्ताच. आणि आता मी तयार झालेली आहे. तर मला आणायचं आहे गहू दळून आणायचं आहे. पीठ सगळं संपलं आहे. काल विकतचं एक किलोचं आणलं होतं, कारण काल गुरुवार होता, त्यामुळं मग इथल्या गिरण्या पुण्यातल्या बंद असतात, त्यामुळं मग एक किलोचं आटाच आणलेला होता विकतचा. तर आज केलं मी ते, पण ते काही खाऊ वाटत नाही, म्हणलं आज काही करून दळून आणायचं. हे नसले, ह्यांची सेकंड शिप असली ना तर असंच होतं, मग मला जावं लागतं आणि एक एक दिवस असं मग पुढे पुढे जात असतं. त्यामुळं मग मला आता गहू दळून आणायचे आहेत. तर थोडंसं त्याला मी चाळणीतनंही करणार आहे, म्हणजे नीटच करून ठेवलेले असले तरी पण मी ज्यावेळेस पण देते ना गहू दळायला वगैरे, तर त्यावेळेस परत एकदा चाळणी करतेच गव्हाला. आणि आत्ता मी ठेवलेला आहे चहा. अगोदर मी चहा वगैरे पिऊन घेते आणि मग त्यानंतर गह गहू दळून आणते. तर चला मग कंटिन्यू राहा व्हिडिओला. तर इथं माझा चहा झालेला आहे आणि अगोदर मी चहा पिऊन घेते. कसं मग चहा पिलं की थोडंसं फ्रेश वाटतं आणि मग काम करायलाही बरं वाटतं. त्यामुळं मग अगोदर मी चहा पिऊन घेतला आणि त्यानंतर मग गहू नीट करायला घेतले. पण चाळणी बघितली, खरं मी चाळणीनंच करते जर वेळेला, पण चाळणी काय मला भेटलीच नाही आणि बहुतेक ती कोटीमध्ये ठेवली आणि त्याच्यावरती मी पिको फॉलची मशीन ठेवलेली आहे. आणि त्यामुळं मग आता हे पण होते घरी आणि कधी उचलत बसू, त्यामुळं म्हणलं की आता जाऊ दे, सुपाणीच आपण निवडूयात. त्यामुळं मग मी थोडं थोडंसं पाकडून घेतलं सुपाणी आणि मग नीट करून आता चाललेली आहे दळायला. बघू शकता आता पुढे गव्हाचं दळण ठेवलेलं आहे. तर आता दळून दळून आणते आणि येते, भाजी वगैरे पण आणायची आहे मला. तर बघू शकता तिथं काय मी शूट वगैरे घेतलं नाही गिरणीच्या आणि भाजीच्या इथं. तर डायरेक्ट मी आता आल्यानंतरचाच व्हिडिओ दाखवत आहे. तर इथं मी भाजी आणि दूध पण घेऊन आलते. सकाळी पण ह्यांनी घेऊन आलेत, पण मला अजून एक एक लिटर दूध लागणार होतं, त्यामुळं मी अजून अर्धा लिटर दूधही आणले आणि भाज्या वगैरे आणलेत आणि म्हणजे गहू पण दळून आणलेले आहेत. आणि आता आलेली आहे घरी. आणि घरी आल्यानंतर थोडंसं पिठाचं खुल्लं करून ठेवलं, म्हणजे गरम असतं ना थोडंसं पिशवीचं तोंड वगैरे खुल्लं करून ठेवायचं, म्हणजे मग ते थोडंसं थंड हो होतं पीठ. असंच जर ठेवलं ना तर खूप गरम असतं पीठ, त्यामुळं मग मी थोडंसं पीठ वगैरे खुल्लं करून ठेवलं. आणि मग आणखीन स्वयंपाकाला पण वेळ होता, त्यामुळं मग विचार केला की आता हे जे पिलो कवर्स आहेत ना, तर खूप दिवस झाले मी आणून, वर्षभर तर झाले असतील, म्हणजे मला असेच आवडलेले एकदा गेल्यानंतर बाहेर, तर त्यावेळेस मी घेऊन आलेले होते. आणि आता माझे जे मी घातलेले आहेत ना पिलो कवर्स उशांना, तर ते आता खराब झालेले, त्यामुळं मग मी विचार केला की आता हे घालावेत आणि त्याच्या आधी मग टीप मारून घ्यावीच लागते विकत नाही का असं, कारण इतकी काय टीप ते ही नसते, मजबूत नसते, त्यामुळं मग घरी एकदा घालावीच लागते. त्यामुळं मग मी सगळ्या पिलो कवर्सला डबल डबल अशा टिपा मारून घेते आणि टिपा वगैरे मारून झाल्या की मग मी ते थोड्याशा भिजतही घालणार आहे मिठाच्या पाण्यामध्ये. मग थोड्या वाळल्या की मग उद्या वगैरे घालेल मी. त्यामुळं मग सगळ्यात अगोदर म्हणलं आता आहे वेळ तर हेही करून घेऊ, कारण करू करू म्हणलं म्हणण्यात आता दोन तीन दिवस झालेले आहेत. तर ते करत होते तर मध्येच मग मुलगी पण आली, मम्मी हे मला एवढं काढून दे ना, तिचं मॅथचं होतं आणि त्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे असे ड्रॉ करायचे होते. तर ती असं काय असेल ना तर माझ्याच मागे लागते, मग त्याच्यामुळं मग तिला पण मी काढून देत दिलं आधी. आणि तिचं कसं आहे, थांब तेवढं होऊ दे मग मी काढून देते मला तर अजिबात ऐकणार नाही. जोपर्यंत तिचं होत नाही ना तोपर्यंत ती मला कधीही असंच करते, ते हातातलं काम ठेवावं लागतं आणि अगोदर तिला करून द्यायला लागतं. त्याच्यामुळं मग तिला ती काय ऐकणारच नव्हती, तिच्यामुळे मग तिला मी करून दिलं. आणि त्याच्यानंतर मग जे बाकीचे होते ते केलं आणि सगळे उलट्या होते ते सरळ करून घेतल्या. ते झाल्यानंतर मी आता आलेली आहे इकडं, बघू शकता दूध तसंच होतं पिशवीमध्ये, तर ते काढलेलं आहे. आणि फ्रीजमधले पण एक पॉकेट आहे ते काढणार आहे, कारण पुढे सांगते मी काय करणार आहे ते. तर इथं जे ॲपल होते ना गणपतीपुळे आणलेले अर्धा किलो, तर ते तसेच आहेत, कोणीच त्याला हात लावला नाही. म्हणजे दोन तीन दिवस मी गणपतीपुळेच ठेवलेले होते आणि जास्त पण दिवस ठेवले तर ते काय उपयोगाला येणार नाहीत, परत सगळे खराब होऊन जातील. त्यामुळे मी आता विचार केला की असं तरी कोण खाणार नाही, तर त्याचं फ्रूट सॅलडच बनवूयात, म्हणजे custard apple बनवूयात. त्याच्यामुळं मग एक लिटर दूध मी आता इथं पातेल्यामध्ये अगोदर गरम करून घेते. आणि दूध कधीही ताजंच घ्यायचं, म्हणजे अगोदर तापवलेलं दूध नसावं, ताजंच जर दूध असेल तर त्यालाच टेस्ट छान येते, असं क्रीमी टेक्स्चर येतं, नाहीतर मग ती चव बदलते अगोदर जर तापवलेलं असेल तर. आणि मी थोडंसं दूध साईडला ठेवलेलं आहे, एका वाईट वाटीमध्ये काढलेलं आहे आणि तिकडं दूध तापतंय तोपर्यंत मी इकडं सगळे ॲपल पण कट करून घेणार आहे. आणि ॲपल कट करताना मधल्या बिया वगैरे व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आणि कट करून घ्यायचे. तर इथं मी एक लिटर दूध घेतलं होतं, अर्धा अर्धा किलो ॲपल होते तर त्याच्यासाठी एक लिटर दूध घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये तीन आता जे साईडला दूध काढून ठेवले ना तर त्याच्यामध्ये आता पुढे सांगते मी तुम्हाला. तर इथं सगळे असे ॲपल कट करून घेते. तर याच्यामध्ये तुम्ही बाकीचेही फ्रूट्स जे पाहिजेत ते टाकू शकता, पण आता मला कसं ॲपल संपवायचे होते त्यासाठी मग मी हे ॲपलचंच फक्त करत होते. नाहीतर केळी आपलं जे फ्रूट्स असतात ना ते तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये, खूप छान लागतं. ड्राय फ्रूट्सही टाकू शकता, परत काय म्हणतात खजूरही टाकू शकता कट करून, तर खूप छान लागतं. तर इथं अशा प्रकार आणि हे आहे ना ॲपल आहे ना, त्याची साल जरी काढली ना तरी पण खूप छान लागतात. पण मी काय केलं, करायच्या ह्याच्यामध्ये ते साल काढायची मी राहूनच गेली माझी, नाहीतर खरं ना सांगू ना तर सालच काढायचं आता, कारण काय होतं ॲपलला वॅक्स वगैरे केलेला असतं ना तर ते पांढरं पांढरं बघा तुम्ही कधी पण ॲपलला असं थोडंसं चाकूने असं हे करून वाईट वाईट निघतं. त्यामुळं कसं वरचं काढलं, माझ्या नंतर लक्षात आलं की मी जर वेळेला काढते पण कसं काय काय माहिती माझ्याकडनं राहून गेलं वरचं साल काढलेलं चांगलं. तर इथं माझे ॲपल सगळे कट करून झालेले. त्यानंतर मी इथं कस्टर्ड पावडर आहे ही तुम्हाला दाखवलेली आत्ता, तर हे पंचेचाळीस रुपयाला काहीतरी भेटलेला आहे. तर मी अर्धा लिटर दुधासाठी तीन चमचे असं पावडर घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम गाठी वगैरे काहीच राहू द्यायच्या नाही, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही आता झालेलं आहे आणि तिकडं दुधालाही उकळी आलेली आहे. तर आता मी त्यामध्ये साखर टाकणार आहे. तर साखर ना जास्त टाकायची नाही, जसं आईस्क्रीमची आईस्क्रीममध्ये असते ना तशीच साखर टाकायची, जास्त गोड करायचं नाही. तर इथं मी छोट्या वाटीनं एक वाटी साखर टाकलेली, एकदम छोटी वाटी आहे ती, जास्त मोठी नाही. आणि त्याला विरघळू दिली साखर अगोदर. वे साखर पूर्ण विरघळली की त्याच्यानंतर जे आपण दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करून ठेवली होती ती टाकायची. आणि टाकायच्या आधीही एकदा व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं, कारण तुम्ही एक दोन मिनिट जरी त्याला ठेवलं ना तर खाली ते घट्ट पावडर बसते, त्यामुळं त्याला परत एकदा हलवूनच मग व्यवस्थित असं मिक्स करूनच मग दुधामध्ये टाकायचं. आणि दुधामध्ये टाकत असतानाही दूध मिक्स करत करतच ते टाकायचं, नाहीतर असं एकदम टाकून जर तुम्ही थांबलात ना तर ते वेगळंच होतं, असं स्मूथ टेक्स्चर येतच नाही त्याला, घट्ट घट्ट असं होतं त्याच्यामध्ये गाठी गाठी. त्यामुळे त्याला व्यवस्थित असं मिक्स करत करतच शिजवून घ्यायचं एक पाच मिनिट. आता बघू शकता पाच मिनिटांनी हे मी आता साईडला घेतलेलं आहे आणि थंड जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंतही त्याला हलवतच राहायचं आहे, त्याला थांबायचं नाही, कारण त्याच्यावरती जर साय बांधली ना तर ते वेगळंच टेस्ट येते, त्यामुळे त्याच्यावरती साय अजिबात येऊ द्यायची नाही. त्याला व्यवस्थित थंड होईपर्यंत पण हलवतच राहायचं आहे. तर त्यानंतर मी त्याच्यामध्ये जे कट केले ना ते ॲपलही टाकून घेतले, तो काय व्हिडिओ माझ्याकडनं झाला नाही, त्यामुळं मग मी ॲपल टाकून घेतले आणि परत एकदा व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेतलं आहे आणि आता ठेवलं आहे फ्रीजमध्ये. तर बघू शकता थंड होण्यासाठी, थंड असेल ना तरच छान लागतं ते, असं नाही छान लागत. तर गरमीमध्ये तर एवढं छान ना ते खायला, एवढं मस्त ला खूप छान वाटतं खायला. तर इथं माझं आता जेवण वगैरे झालं होतं, मध्ये एक तासभराचा वेळ गेलेला होता. जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही इथं घेतलं आहे आता ॲपल, custard apple. तर तेच खाण्यासाठी पोरींना पण खूप आवडतं आवडतं. मम्मी थंड झालं का नाही, झालं का नाही असं चाललेलं त्यांचं. आणि असं ॲपल खा म्हणलं ना तर अजिबात हात लावणार नाही. मी मध्ये दोन तीनदा नाही का ब्रेकमध्ये म्हणून ॲपल फ्रूट्स असं देत होते. तर ॲपल तीन दिवस मला मला वाटलं की यांनी खाल्लंच असेल, पण त्यांच्या बॅगमध्ये, टिफिनच्या बॅगमध्ये मी काही एवढं लक्षच दिलं नाही. तीन दिवस दोघींच्या बॅगमध्ये तसंच ॲपल होतं. त्यामुळं मग मी आता दे देतच नाही त्यांना, नाही का, ते खातच नाही, मग देण्यात काय अर्थच नाही. पण आता कसं गणपती पुढे ठेवण्यासाठी आणले होते ॲपल, तर मग ते आता काय करणार, त्याच्यामुळं मग मी त्याचं बनवलेलं आहे. बाकीचे खातात असं ड्रॅगन फ्रूट वगैरे ते, पण ॲपल काय माहिती आता खातच नाही. पहिलं खायचे पण आता नाही खात. केळी वगैरे खातात पण ॲपललाच काय माहिती खातच नाहीत आता सध्या लेकरं. तर त्याच्यामुळं मग मी हे बनवलं होतं. आणि त्याच्यावरती थोडेसे काजू आणि बदाम कट करून टाकलेले आहेत. तुम्ही दुसरे पण तुमच्याकडे जे असतील ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आणि इथं आम्ही आता बसलेलो आहे खाण्यासाठी. तर खाता खाता आमचं बोलणंही चालू होतं. ही तिच्या स्कूलमधलं सांगत होती, ती तिच्या स्कूलमधलं सांगत होती. लेकरांशी चालूच असतं म्हणजे नाही का, आपलं वेळ तेवढं आपल्यालाही भेटत नाही. लेकरं पण आले की स्कूलमधनं लगेच अभ्यासामध्येच राहतात. मग थोडंसं संध्याकाळच्या वेळेला हे होतं लेकरांसोबत नाही का बोलायला वगैरे. तर आम्ही बोलत बोलत खाऊन घेतलेलं आहे. आणि भांडे बघू शकता किती राहिलेले आहेत, तर तेच मला घासायचे आहेत आता. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर फ्रूट सॅलडही खाल्लं तर खूप मस्त झालं. तर जर तुमचीही लेकरं जर फ्रूट वगैरे खात नसतील तर असं केलं तरी चालतं. आता माझ्याकडे फक्त ॲपलच होतं आणि ते मी लेकरं खात नाहीत, संपावेत लवकर ॲपल यासाठी मी केलं होतं. नाहीतर फ्रूट सॅलडमध्ये आहे ना खूप सारे फ्रूट घातले जातात. आता माझ्याकडं काय बाकीचे नव्हते, फक्त ॲपलच होतं, त्यामुळं फक्त मी ॲपलचंच केलं होतं. नाहीतर त्यामध्ये आपण द्राक्ष, केळी, म्हणजे आपल्याकडं डाळिंब, जे आपल्याकडं फ्रूट आहेत ना ते घालू शकतो त्यामध्ये. तर खूप छान लागतं. सगळे फ्रूट मिक्स फ्रूटचं केलं ना तरी खूप छान लागतं. परत आंबा वगैरे सगळं घातलं ना तर खूप छान लागतं. पण आता काय माझ्याकडे बाकीचे फ्रूट्स नव्हते, फक्त ॲपलच होतं आणि ते मला संपवायचे होते, त्यासाठी मी बनवलं होतं आज खरं तर. कारण असं पोरी ॲपल खातच नाहीत. आता किती दिवस झाले आणून ठेवलेले होते, म्हणजे गणपतीजवळ गणपतीच्या पुढे त्या दिवशी आणलेले होते. आता पाच सहा दिवस झालेत. मग मी आता ते खराब होत जातील, त्यामुळं मग मी काढलेत तिथले गणपतीसमोरचे. आणि मग ते असं तर पोरी खाणार नाहीत, त्यामुळं मग मी आज फ्रूट सॅलडच करून टाकलं. मग fruit salad केलं ना तर पोरी आवडीनं खातात ते.
जे आपण कस्टर्ड पावडरचं जे मिल्क बनवतो ना, तर ते एकदम आईस्क्रीमसारखंच लागतं. त्यामुळं मग लेकरांनाही खायला आवडतं आणि लेकरांना काय आता मलाही आवडतं ते, त्यामुळं मग मी बनवलं होतं. तर बघा तुम्ही पण, तुमची जरी लेकरं खात नसतील तर असं करून बघा, नक्कीच ट्राय करा. बघा तुम्ही नक्की लेकरं ते खाणार आणि संपवणार. आणि त्याच्यानंतर मग मी त्याचाही थोडासा स्वयंपाक होता, त्यामुळं मग आम्ही खाऊन वगैरे घेतलं. तोपर्यंत ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तेही थंड झालं, त्यामुळं मग लगेच ते खाऊन घेतलं. आणि त्यानंतर मग भांडे वगैरे सगळे क्लीन केलेले आहेत आणि तेही तुम्हाला दाखवते. थांबा, तुम्हाला दाखवते भांडे क्लीन केलेले. तर झालेले आहेत भांडे वगैरे, बघू शकता. तर भांडे वगैरे झाल्यानंतर मी आत्ता बसलेली आहे, आता झोपायचं आहे. म्हणलं एकदा व्हिडिओचा एंड करावा, त्यामुळं मग तुमच्याशी थोडंसं बोलावंही. आणि त्यानंतर मी आज उशीचे आपण टीप मारले तर त्याला पाण्यात भिजवून काढले फक्त, कारण कॉटनचे आहेत, त्यामुळं फक्त मिठाच्या पाण्यामध्ये एक पंधरा वीस मिनटं राहू दिले आणि पिळून आता वाळायला घातलेले आहेत. तर ते मी उद्या घालते उशीचे कव्हर उशांना. तर चला तर मग आता मी व्हिडिओला इथंच एंड करते. तुम्हाला जर थोडासाही व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज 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 कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.